एक बत्तीस वर्षीय तरुणी जी एकटी पाकिस्तानी सैन्याला भिडते आणि पाकिस्तान सरकार तिला घाबरतं. ती बोलायला लागली की हजारो लोकांची गर्दी जमा होते. तिचे शब्द हे पाकिस्तानी सरकार आणि आर्मीच्या चिंधड्या उडवणारे असतात. जगासमोर भीक मागणारा, साधेपणाचा आव आणणारा, खोटं बोलून रडणारा पाकिस्तान प्रत्यक्षात किती क्रूर आहे हेच ही तरुणी जगासमोर मांडते. ती तरुणी कोणी दहशतवादी किंवा राजकारणी नाहीये, ती एक उच्च शिक्षित आहे, पेशाने M B B S doctor आहे आणि ती पाकिस्तानमध्ये मानवाधिकार कार्यकर्ता म्हणून काम करते. तिचं नाव आहे Mahrang Baloch. बत्तीस वर्षीय Mahrang Baloch ही पाकिस्तानातील प्रांत असलेल्या बलोचिस्तानमध्ये मानवाधिकाराचं काम करते. एकोणीसशे त्र्याण्णव साली बलोचिस्तानमध्ये जन्मलेली Mahrang Baloch ही डॉक्टरीपर्यंत शिकलेली आहे. महरंगची भाषणं इतकी प्रखर असतात, प्रेरणादायी असतात की बलोचिस्तानमध्ये तिला ऐकण्यासाठी गर्दी होते, तिची प्रशंसा होते आणि तिच्या लढ्यामध्ये लोकांची तिला साथही मिळते. Mahrang Baloch या लढ्यात तिच्या वडिलांमुळे उतरलेली आहे. त्यामागे कारण सुद्धा आहे. एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून बलोच लोक हे वेगळ्या देशासाठी लढा देतात. पाकिस्तानपासून त्यांना वेगळं व्हायचंय. यात आतापर्यंत हजारो बलोच लोक मारले गेलेत. बलोच लोकांची पाक सैन्याकडून अपहरण करणं, हत्या करणं हे सुरूच आहे. त्यामुळे ती दोन हजार सहा पासून बलोच लोकांचं अपहरण आणि होणाऱ्या हत्यांच्या विरोधात लढा देते. तिचे वडील राजकीय कार्यकर्ता होते. पाकिस्तानी सैन्याने त्यांना अनेक वेळा उचलून नेलं होतं. एक दिवस अचानक ते गायब झाले आणि नंतर दोन हजार अकरा मध्ये त्यांचा छिन्न विच्छिन्न अवस्थेत मृतदेह सापडला. त्याचा फोटो तिने तिच्या ट्विटर हँडलवर पिन करून ठेवला आहे. त्याच दिवशी महरंगने या लढ्यात उतरण्याचा निर्णय घेतला. हा तो दिवस होता जेव्हा तिने पाकिस्तान विरुद्ध लढा सुरू केला. दोन हजार सतरा मध्ये तिचा भाऊ देखील अशाच प्रकारे बेपत्ता झाला होता आणि एका वर्षाच्या आत तो परतही आला. तेव्हापासून महरंग पाकिस्तानी सैन्य आणि सरकारकडून बलूच लोकांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात लढत आहे. अनेक वेळा तिला धमक्या आल्या, नजरकैदेत ठेवलं गेलं, मात्र ती मागे हटलेली नाहीये. उलट लोकांमधून तिला मिळणारा प्रतिसाद हा वाढत गेला. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये तिने बी वाय सी ची स्थापना केली. बी वाय सी म्हणजे बलूच याकजेहाती समिती, ज्याच्या माध्यमातून ती बलूच लोकांना भेडसावणाऱ्या समस्यांवर चर्चा करण्यासाठी छोट्या बैठका आयोजित करते आणि त्यातूनच ती बलोच लोकांना एकजूट करण्याचं काम करते. तसेच बलोच लोकांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात ती आवाज उठवते. तिच्या कामाची जगभरातून दखल सुद्धा घेतली जात आहे. पाकिस्तानी सैन्याकडून बलोचिस्तानातील तरुण राजकीय कार्यकर्ते, बलोच आंदोलक यांना गायब केलं जातं. त्यानंतर त्यांची हत्याही केली जाते. त्याविरोधात दोन हजार तेवीस मध्ये तिने बलोच लॉंग मार्च आयोजित केला होता, ज्यात मोठ्या प्रमाणावर महिला देखील सहभागी झाल्या होत्या. पोलिसांनी या आंदोलकांना अटक केलं. त्यानंतरच महरंगची ताकद ही दिसून आली. दोन हजार चोवीस मध्ये टाइम्स मॅगझिनने वर्षभरातील शंभर प्रभावशाली व्यक्तींमध्ये महरंगचा समावेश केला होता. तिला या कार्यक्रमासाठी न्यूयॉर्क शहरात जाण्यापासूनही रोखण्यात आलं होतं आणि पाकिस्तानात आंतरराष्ट्रीय विमानतळावरच तिला छळाचा सामना करावा लागला होता. तिचा पासपोर्ट आणि मोबाईलही जप्त केला गेला होता. तिचा अपहरण करण्याचाही प्रयत्न झाला होता. पाक सरकारकडून महरंगला नेहमीच त्रास देण्याचा प्रयत्न झाला.
पण ती जराही मागे हटलेली नाहीये. तिचा लढा हा सुरूच आहे. पाकिस्तानचा अत्याचार, बलोच लोकांची हत्या, मानवाधिकारांचं होणारं उल्लंघन या विरोधात बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी क्वेटा येथे शांतता मार्गाने तिने धरणे आंदोलन सुरू केलं होतं. याची सर्वत्र चर्चाही झाली होती. त्याच आंदोलनात Mahrang Balochला अटक करण्यात आली. तिथेच बलुचिस्तान सरकारने तिच्यावर आणि तिच्या बी वाय एस या संघटनेवर कार्यकर्त्यांवर क्वेटा सिव्हिल हॉस्पिटलवर हल्ला घडवून आणण्याचा प्रयत्न केला आणि हिंसाचार भडकवण्याचा आरोप केला आणि तिला अटक केलं होतं. आता ती सध्या तुरुंगात आहे. भारत पाकिस्तानमध्ये युद्ध झाल्यानंतर बलुचिस्तान लिबरेशन आर्मीने पाकिस्तानी सैन्यावर हल्ले चढवले. बलुचिस्तान लिबरेशन आर्मीने अनेक पाकिस्तानी सैनिकांना कंठस्नानही घातले. भारताशी पंगा घेतल्यानंतर पाकिस्तानची हवाई ताकद किती कमजोर आहे हे जगाला दिसलं. त्या दरम्यानच सैन्यामध्येही खळबळ उडाली होती. त्याचाच फायदा वेगळा बलुचिस्तान मागणाऱ्या बलोच बंडखोरांनी घेत बलुचिस्तान स्वतंत्र झाल्याचीही घोषणा केली आहे. बलुचिस्तान प्रांतातील अनेक भागांमध्ये पाकिस्तानी सैनिकांना पळवून लावलं जाते. तिथला ताबा बलोच लिबरेशन आर्मीने घेतल्याचाही दावा केला आहे. त्यासाठीच बलोच सैन्याने भारताची मदत सुद्धा मागितली आहे. त्याच दरम्यान Mahrang Baloch सुद्धा चर्चेत आली. तिला दोन हजार पंचवीसच्या नोबेल पुरस्कारासाठी नामांकितही करण्यात आले. अशा एका होतकरू तरुणीला पाक सैन्याने तुरुंगात टाकल्याने मोठा रोष लोकांमधून व्यक्त केला जातोय. तिचं सुरू असलेलं मानवाधिकाराचं काम, ज्यामुळे पाकिस्तानी सैन्याचा क्रूरपणा जगासमोर येतोय, त्यामुळे घाबरलेल्या पाकिस्तानने तिला तुरुंगात टाकल्याचं बोललं जातंय. एकीकडे बलुचिस्तान स्वतंत्र झाल्याचं बोललं जात असताना आता Mahrang Baloch कधी बाहेर येते याची समर्थक वाट पाहत आहेत. याच Mahrang Baloch जिला पाकिस्तान घाबरतो, जिच्यापासून कुठेतरी पाकिस्तानला वाटतं की आपला क्रूरपणा जगासमोर येईल, त्याच Mahrang Balochला अटक केलेली आहे. ती आता कधी बाहेर येते, बलुचिस्तानच्या लढ्यात ती आता पुढे काय करते आणि तिची चर्चा होते, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.